पंढरपूरचा विठ्ठल हा बुद्ध आहे का नाही या विषयावर मी काल आपल्या यूट्यूब चॅनलला एक व्हिडिओ टाकला होता. व्हिडिओ सगळ्यांनी पाहिला आणि सगळ्यांना मी ठणकावून सांगितलं की पंढरपूरचा विठ्ठल हा बुद्ध नाही तर तो विठ्ठलच आहे आणि तो मुळात विठ्ठलच आहे, त्याला बुद्ध म्हणण्याचा कोणी प्रयत्न करू नका. खरं पाहायला गेलं तर काही लोक पंढरपूरच्या विठ्ठलाला बुद्ध म्हणण्यासाठी त्यांची धावपळ चालू आहे, बुद्ध म्हणून सिद्ध करण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत, त्यांचा त्या ठिकाणी सायास चालू आहे. पण खरं पाहायला गेलं तर पंढरपूरचा विठ्ठल हा बुद्ध नाही आहे, त्याचे अनेक प्रकारचे पुरावे आपल्याला सापडतात. मग त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मी वाचलं, लोकांनी मला पुरावे विचारले, तुमच्याकडे काही पुरावा आहे का नाही. तर मंडळी, माझ्याकडे जवळपास सतरा ते अठरा पुरावे आहेत. या पुराव्यावरून कळतं की पंढरपूरचा विठ्ठल हा बुद्ध नाही, मग पंढरपूरचा विठ्ठल हा विठ्ठलच आहे. याचे बरेच पुरावे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त दोन पुरावे सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला त्याच्यासाठी शेवटपर्यंत बघायचा. या व्हिडिओमध्ये मी असे जाज्वल्य पुरावे सांगतोय की त्या पुराव्यावरून सिद्ध होतं की पंढरपूरचा विठ्ठल हा बुद्ध नाही तर तो विठ्ठलच आहे. खरं पाहायला गेलं तर वारकरी संप्रदायाचा आराध्य देवता असणारा पंढरपूरचा विठ्ठल हा हिंदू धर्मातला देव आहे आणि वारकरी संप्रदाय हा हिंदू धर्मातला एक पंथ आहे, हा एक प्रवाह आहे, ही एक विचारधारा आहे आणि या विचारधारेची मुख्य देवता पंढरपूरचा विठ्ठल आहे. मग काही लोकांना त्या विठ्ठलाचं विपुत्रीकरण करायचं, विठ्ठलाचा त्या ठिकाणी द्वेष करायचा आणि विठ्ठलाचं जे वेगळं जे रूप आहे ते लोकांच्या समोर मांडून नास्तिकवाद पसरविण्याचं काम सध्याच्या काळात जोरदार चालू आहे. तर मंडळी, ज्या लोकांनी मला विचारलंय ना पंढरपूरचा विठ्ठल बुद्ध आहे का नाही याचा पुरावा द्या, तर यांचाच पुरावा मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. कळकळीची विनंती, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि लक्षात घ्या, हा व्हिडिओ सगळ्यांना पाठवा. रामकृष्ण हरी. मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, या पृथ्वीमध्ये दोन विचार प्रवाह आहेत, एक नास्तिकवादी विचार प्रवाह आणि एक आस्तिकवादी विचार प्रवाह. एक त्या ठिकाणी जे देव, धर्म, पंथ, सुपंथ या गोष्टीला मानणारा एक वर्ग आहे आणि एक वर्ग देव धर्म न मानणारा वर्ग आहे. मग जो देवाला मानित नाही तो वर्ग काय म्हणतो की पंढरपूरचा विठ्ठल हा बुद्ध आहे. परंतु माझ्याकडे एक असा पुरावा आहे, असे दोन पुरावे आहेत, त्या पुराव्यावरून सिद्ध होतं की पंढरपूरचा विठ्ठल हा बुद्ध नाही. मग बुद्ध नाही तर मग कोण आहे? तर पंढरपूरचा विठ्ठल हा विठ्ठलच आहे. तर खरं पाहायला गेलं तर वारकरी संप्रदायाचं दैवत असणारा पंढरपूरचा विठोबा, पंढरपूरच्या विठोबाला वारकरी संतांनी स्वरूप दिलं. वारकरी संतांमुळेच विठोबाचा जास्त प्रचार आणि प्रसार झाला. खरं पाहायला गेलं तर विठ्ठल ही देवता वारकरी संप्रदायानेच प्रचाराला आणि प्रसाराला आणली. आणि याला नावारूपा म्हणजे आणि तुका म्हणे केला सोपा, हे नावारूपाला आणण्याचं काम वारकरी संप्रदायातल्या संतांनी केलं. वारकरी संप्रदायातले संत असणारे जगद्गुरु तुकाराम महाराज यांनी त्यांच्या अभंगाच्या गाथेमध्ये सुद्धा वारंवार वारंवार हेच सांगितले की पंढरपूरचा विठ्ठल हा बुद्ध नाही तर विठ्ठल हा भगवान विष्णूचा नववा अवतार आहे.
आणि बुद्ध हा शब्द आल्यामुळे बऱ्याच लोकांनी ते बुद्ध म्हणजे गौतम बुद्धच असा मनामध्ये गैरसमज केला. तर लक्षात घ्या, तसं काही नाही आहे. आता तुकोबारायचा एक प्रसिद्ध अभंग आहे, भीमातीरी एक वसविले नगर त्याचे नाव पंढरपूर रे. म्हणजे हा एक अभंग बघून घ्या. हा अभंग तुम्ही पूर्ण गाथेमध्ये वाचा. आता या ठिकाणी मी सांगू शकत नाही वेळेअभावी. या अभंगामध्ये तुकाराम महाराज सांगतात की भीमातीरी एक वसविले नगर त्याचे नाव पंढरपूर रे. स्वतः हे पंढरपूर नावाचं नगर देवाने त्या ठिकाणी निर्माण केलं आणि जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, अशा पद्धतीचा इतिहास वारकरी संप्रदायातल्या संतांनी लिहून ठेवला आहे. बरं चला मंडळी, मूळ मुद्द्यावर येऊ द्या. वारकरी संप्रदायाच्या संतांमध्ये, संतांच्या अभंगामध्ये त्याचे पुरावे सापडतात आणि अभंगाची गाथा ज्यांनी वाचली त्यांच्या ते लक्षात येईल. पण सगळ्यात महत्त्वाचा पुरावा देतो मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती शंकराचार्य, आदी शंकराचार्य. शंकराचार्य म्हणल्यावर बऱ्याच लोकांना मिरच्या लागतात. कारण काय होतं, या शंकराचार्यांनी स्वतः त्या ठिकाणी सनातन धर्माचं उत्थान केलं, हिंदू धर्माचं उत्थान केलं, त्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम केलं, चार धामाची स्थापना केली, हे सगळं शंकराचार्यांनी केलं. मंडळी, शंकराचार्य पांडुरंगाच्या मंदिरात जातात आणि पांडुरंगाची स्तुती करतात आणि स्तुती करत असताना त्यांनी अनेक प्रकारचे श्लोक लिहिले. त्या श्लोकाला पांडुरंगाष्टकम म्हणतात. आणि हे अष्टक म्हणत असताना त्यांनी पांडुरंगाचं वर्णन केलं. शंकराचार्याच्या अगोदरही पंढरपुरातलं विठ्ठलाचं मंदिर होतं, हे लक्षात घ्या. आणि ते वर्णन करत असताना ते काय म्हणतात बघा, श्लोक स्क्रीनवर दाखवतो आणि म्हणून सुद्धा दाखवतो. हा श्लोकच पुरावा आहे की पंढरपूरचा विठ्ठल बुद्ध आहे का नाही याचा. तर श्लोक असा आहे बघा, महायोग पीठे तटे भीमरथ्या वरम पुंडरीकाय धातु मुनींद्रे समागत्य तिष्ठन तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. दुसरा एक श्लोक आहे, विभुंवेनुनादम चरंतम दुरंतम स्वयं लीलया गोपवेशम ददानम गवामृंदकानंद चारुहंसम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. पहिला श्लोक बघा, महायोग पीठे तटे भीमरथ्या म्हणजे काय, तर महायोग पीठ असणार भीमा नदीच्या काठावर महायोग पीठ आहे आणि त्या महायोग पीठावर महायोग पीठे तटे भीमरथ्या, त्या महायोग पीठेवर भीमा नदीच्या काठावर पुंडलिकानं जे त्या ठिकाणी वीट फेकली त्या विटेवर जो उभा आहे तो पांडुरंग. आणि वरम पुंडरीकाय धातू मुनींद्रे, पुंडलिकाला वर देणारा तो विठ्ठल आहे आणि मुनी ऋषी यांना आनंदित करणारा जो विठ्ठल आहे धातू मुनींद्रे समागत्य तिष्ठंत मानंद कंदम. मग तो ज्या ज्या ठिकाणी भाविक येतील त्या त्या ठिकाणी जो सगळ्यांना आनंद देणारा आहे तो विठ्ठल आहे. म्हणजे काय, तर या श्लोकामध्ये पुंडलिकाचं सुद्धा अस्तित्व शंकराचार्यांनी सांगितले. बऱ्याच लोकांना पुंडलिक काल्पनिक वाटतो, मग त्यांनी ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. तर वरम पुंडलिकाय धातू मुनींद्रे समागत तिष्ठंतमानंद कंदम. आता ज्याला संस्कृत कळतं त्याला यांचे अर्थ कळतील. बऱ्याच लोकांना संस्कृतचं ज्ञान नाही आणि चालले हिंदू धर्माच्या ग्रंथावर बोलायला. अरे हिंदू धर्माच्या ग्रंथावर जर बोलायचं असेल तर संस्कृतचं ज्ञान लागतं. आणि जी लोकं म्हणतात ना तुमचा काही अभ्यास नाही महाराज, येऊन बघा जरासं माझ्याकडे या, मला भेटा, माझा काय अभ्यास आहे. आता माझे केस पांढरी व्हायला लागली तरी तुम्ही म्हणता अभ्यास नाही म्हणल्यावर काय करायचं. तुम्ही दीड पुस्तकं वाचलात मग काय तुम्ही मोठे झालात का? एम फिलपर्यंत शिक्षण झालंय, उगाच तंबाखू चोळून शिकलो नाही, लक्षात घ्या. पुरावे सांगतोय, नीट देऊन लक्षात घ्या. दुसरा पुरावा, विभुं वेणुनादम चरंतम दुरंतम स्वयं लीलया गोपवेशम ददानम. ते काय सांगतात त्या शंकराचार्य की म्हणतात द्वारकेचा कृष्ण गायी वळत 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 त्या पण दिंडी दिंडीरवानामध्ये आला आणि पुंडलिकाच्या भेटीसाठी आला. पुंडलिकाच्या मायबापाची सेवा पाहून तो विटेवर स्तब्ध झाला. विभुं वेणुनादम चरंतम दुरंतम, सुंदर अशी वेणू वाजवत बासरी वाजवत गायी वळत, विभुं वेणुनादम चरंतम दुरंतम स्वयं लीलया गोपवेशम ददानम. गोपवेशमध्ये तो भगवान कृष्णाच्या रूपामध्ये पांडुरंग विठ्ठलाच्या रूपात त्या भीमा नदीच्या काठावर आला, तिथंच पंढरपूर तयार झालं. या दोन श्लोकामध्ये सगळा त्याचा अर्थ आहे. म्हणजे काय तर शंकराचार्य सुद्धा सांगतात की पंढरपूरचा विठ्ठल हा विठ्ठलच आहे. मग आता ज्यांना ज्यांना हे शंकराचार्याचे पुरावे मान्य नाहीत मग त्यांनी काय करावं, गपचीप बसावं आणि हिंदू धर्माच्या ग्रंथावर भाष्य करणं टाळावं. आता आमच्या ग्र धर्मग्रंथाचा अभ्यास जर आम्हाला नसतं तर तुम्हाला आहे का? तुम्ही उगा चार पाच ते तथाकथित जे लेखक आहेत त्यांचे वाचता. खरं पाहायला गेलं तर जे ज्याच्या गळ्यात माळ नाही तशा लोकांनी वारकरी संप्रदायावर बोलूच नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि म्हणून पंढरपूरचा विठ्ठल हा बुद्धच आहे असं म्हणणाऱ्या लोकांना चपराक बसलेली आहे. तुम्ही विठ्ठलाला मूळ रूपात माना ना. आम्ही कधी बुद्धांचा द्वेष केला नाही, आम्ही गौतम बुद्धांना मानणारे लोक आहोत. माझ्या यूट्यूब चॅनलला बरेच व्हिडिओ आहेत, मी स्वतः गौतम बुद्धांच्या विचाराचं समर्थन करणारा व्यक्ती आहे. पण उगाचच दुसऱ्याच्या आईला आपली आई म्हणणं हे चुकीचं आहे. म्हणून लक्षात घ्या, सगळ्यांसोबत प्रेमाने वागा, सगळ्या धर्माची विचारधारा आपापल्या पद्धतीने जोपासा. अरे आपल्याला गौतम बुद्धांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भरपूर काही दिलंय, मग पंढरपूरचा विठ्ठलाचा एवढा टास कशाला पाहिजे? हा, म्हणून लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पंढरपूरचा विठ्ठल हा बुद्ध नाही, पंढरपूरचा विठ्ठल हा विठ्ठलच आहे. याचे पुरावे स्कंद पुराणामध्ये आढळतात, हे तुम्ही सगळ्यांनी बघून घ्या. आणि ज्यांना अजून काही पुरावे पाहिजे असतील तर मला फोन करा, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. म्हणून मंडळी कळकळीची विनंती आहे, कमेंट करत असताना जरा विचार करून करा. काय असतं, एखाद्याच्या भावना कधी कधी दुखवतात. आणि मंडळी खरं सांगू का, मी जेवढे तळमळीनं बोलतोय ना, मला एखादी गोष्ट वाईट होते याचं दुःख वाटत नाही, पण काही काही लोक चुकीच्या गोष्टीला समर्थन करतात याचं मात्र मला वाईट वाटतं. मी सगळ्या सगळ्या गोष्टी धरून चालणारा माणूस आहे आणि तुम्ही जर असे विचार व्यक्त करीत असाल तर याच्यावरून तुमची पात्रता लक्षात येते, माझी नाही. मी एक तर तळमळीनं तुम्हाला हे पुरावे सांगितलेत, अजून सतरा अठरा पुरावे माझ्याकडे आहेत, जपून ठेवलेत, वेळ आल्यावर मी ते पुरावे सुद्धा दाखवणार आहे. तर मंडळी हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडलाच असेल तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.